Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ चौदावा बैजिक सूत्रे वर्ग विस्तार शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण saravsanch बावन्न पाहणार आहोत. तर काय प्रश्न आहे, खालील राशींचे सर्व अवयव सुट्टे करून राशी गुणाकार रूपात लिहा. तर आपल्याला ते चार प्रश्न दिलेले आहेत आणि त्यांचे अवयव सुट्टे करून आपल्याला गुणाकार रूपात लिहायचे आहेत. चला तर मग पटकन सोडून पाहूयात. तर पहिला प्रश्न आहे दोनशे एक ए घन बी वर्ग. तर आपण सर्वप्रथम काय करूयात, दोनशे एकचे अवयव पाडून घेऊयात. तर दोनशे एक बरोबर काय होईल, एक गुणिले दोनशे एक. मूळ अवयव पाडायला शिकलेलो आहोत आपण. आता दोनने भाग जातो का दोनशे एकला? नाही. त्यानंतर तीनने भाग जातो बघा. दोन आणि एक यांची बेरीज काय ते तीन, तीनच्या पट्टीत येते म्हणून तीनने भाग जातो. म्हणजेच काय होईल, तीन गुणिले काय होईल, तीन सहा अठरा, दोन शिल्लक राहतील एकवीस होतील, तीन सत्ते एकवीस, म्हणजे तीन गुणिले सदुसष्ट. आता परत सदुसष्टचे अवयव पडतील का, तर नाही पडणार, कारण सदुसष्ट ही काय मूळ संख्या आहे. म्हणजेच काय दोनशे एकचे अवयव काय मिळाले आपल्याला, एक गुणिले तीन गुणिले सदुसष्ट. म्हणून दोनशे एक ए घन बी वर्ग याचे सुट्टे अवयव काय होतील, एक गुणिले तीन गुणिले सदुसष्ट गुणिले एचा घन म्हणजेच काय ए गुणिले ए गुणिले ए गुणिले बीचा वर्ग म्हणजेच काय बी गुणिले बी. तर दोनशे एक ए घन बी वर्ग ही राशी आपल्याला अशा प्रकारे गुणाकार रूपात सुट्टे अवयव करून लिहिता येईल. यानंतर दुसरा प्रश्न एक्क्याण्णव एक्स वाय टी वर्ग. आता एक्क्याण्णवचे आपण अवयव पाडून घेऊयात आधी. तर एक्क्याण्णव ही संख्या तेराच्या पाड्यामध्ये येते, म्हणून आपण काय करूयात, तेरा सात एक्क्याण्णव म्हणजेच काय सात गुणिले तेरा. तर सात आणि तेरा या दोन्ही काय आहेत, मूळ संख्या आहेत, त्यामुळे याचे अजून आपल्याला परत अवयव मिळणार नाहीत. म्हणून एक्क्याण्णव एक्स वाय टीचा वर्ग बरोबर याचे अवयव काय मिळतील आपल्याला, सात गुणिले तेरा गुणिले एक्स गुणिले वाय गुणिले टीचा वर्ग म्हटले म्हणजेच काय टी गुणिले टी. तर एक्क्याण्णव एक्स वाय टी वर्ग याचे सुट्टे अवयव आपल्याला अशा प्रकारे मिळतील. यानंतर तिसरा प्रश्न चोवीस ए वर्ग बी वर्ग. तर चोवीसचे आपण अवयव पाडून घेऊयात. चोवीसचे अवयव काय पडतील, तर एक गुणिले चोवीस बरोबर अजून काय होईल, एक गुणिले दोन गुणिले बारा, बारा दुनी चोवीस बरोबर एक गुणिले दोन गुणिले दोन गुणिले सहा, सहा दोन बारा, बारा दोन चोवीस बरोबर एक गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. आपल्याला चोवीसचे मूळ अवयव मिळालेले आहेत. म्हणून चोवीस ए वर्ग बी वर्ग बरोबर काय मिळेल आपल्याला, एक गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन गुणिले ए गुणिले ए गुणिले बी गुणिले बी.
यानंतर चौथा प्रश्न, टी आर वर्ग एस घन. तर याच्यावर आपल्याला काय मिळतील? टी आर वर्ग एस घन बरोबर काय होईल? टी गुणिले आर वर्ग म्हणून आर गुणिले आर गुणिले एस घन म्हणून एस गुणिले एस गुणिले एस. तर टी आर वर्ग एस घन याचे सुट्ट्यावर आपल्याला अशा प्रकारे मिळतील. तर आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.